Welcome back to my channel. तर इथं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज माझी रिटर्न जायची तयारी सुरू झालेली आहे बघा, त्याच्यामुळे आवरावरी सुरूच आहे. इथं सगळी जायची तयारी झाली, माझी पॅकिंग, ह्यांच्या जेवणाची तयारी सुरू आहे. इथं भाकरी करायला तेवढ्यात गाडी आली बाहेर. अरे गोलू, आयुष, हा बघ काय, <laughs> हा चला उतरा, या <laughs> या. दिदाला झोप यायला लागली होती, लय जबरदस्ती जागी ठेवली तिला. वॉच घातलाय काय पप्पा? <laughs> हा गोलून पण घातलाय. चला आज चला या. हम्म चला चला, आम्ही तयार होतो आता. या आयुष आधी ये. आयुषला म्हणलं, अयो मला बारीक व्हायला तर लाजून काजून तरी बारीक व्हायला लागेल सृष्टीवहिनी आपल्याला, है ना? हा
ही सगळं ओळखीचं वाटायला लागलं मला.
हा काय आणलं होतं? होय का? हा चला या. <laughs> हा उन्हाळा आता झालं.
लुटू कुठे किती दिसायची रेडी दिसायची.
हा गुटगुटीत दिसाले. मग काय आता वजन वाढलं की माझं अजून.
हा?
नको चिडल.
पप्पा काय म्हणतात आहे? चिंगू कोण आहे?
कुसमोहिनीने आता विचारलं लगेच का चालले म्हणून, थांब अजून सुट्टी तर. नको म्हणजे पप्पाला माझ्याशिवाय झोप येत नाही. <laughs> काय केलं तर लावला होता?
वस्ताचा फोटो टाका आधी तुम्ही.
होय की मग काय तर पळते तर रे म्हणून म्हटलं. म्हणतो तर
हम्म.
आणली की प्लेट कुठे गेली?
हे बस ना.
पल्लूला बोलव.
<laughs> आ बसती.
हे तिला भात वाढ, भात वाढ दे.
हा
मला नको जेवायला रे, एवढं किती छोटा.
पोट भरून जेवा.
पोरं जरा जेवले असते तर येणार ती कोण. नको झालं ते गोलू जेवून आलाय.
हा मग मी बोलवते.
हम्म, सकाळी जेवलो.
ठीक आहे.
होय का?
बरोबर आहे.
हा
बोकडं पण अशी लय मोठी पण कापत नाही, पण क्वालिटी असते.
हम्म.
आयुषला बोलू की जेवायला.
पप्पा बोलवतो.
भात खातो का म्हणा नुसता?
मम्मा, भात पण पप्पांनी बोलवलं.
मटन बिटन ते सगळं मग बकरीचंच मटन आहे बा.
आयुष भाजी चप्पा पण खायची.
मम्मा, हे
नको का?
मग ते आपण ते हॉटेलला जाऊ, घरी घरी जेवलं चिकन खाल्लं ते चांगलं होतं.
खातोय खातोय ते अंड खाऊन झाल्यावर मग घेतो म्हणतो.
नको.
थोडस थोडस खायचं. आणि इथं असं झालं होतं की मला जेवायची काहीच इच्छा नव्हती, पण सृष्टीवाहिनीने अक्काने खूप फोर्स केला, त्याच्यामुळे मग मी थोडंसं जेवण केलं. थोडंसं म्हणजे फक्त अर्धीच भाकरी खाल्ली, कारण दुपारी आम्ही लेट जेवण केलं होतं. आणि आवरून तयार वगैरे झाले आणि लाईट गेली, त्याच्यामुळे खूप जास्त गरम होत होतं. बॅग वगैरे सगळं पॅकिंग अगोदरच केलं होतं, सगळं बाहेर ठेवलं साहित्य. आणि मग इथं आता मी आवरून निघाले होते. तर इथं आता सृष्टीवाहिनी माझी ओटी भरायला लागल्या होत्या, तर अक्काही थांबल्या होत्या. आणि तुम्ही बऱ्याचदा मला व्हिडिओमध्ये विचारता की अक्का कोण आहेत, अक्का कोण आहेत, तर अक्का माझी मोठी आई आहे बरं का. हां, आणि इकडं आलं की तुम्हाला प्रश्न पडतो ना, मी त्यांना आवाजावं बोलते वगैरे असं, तर लहानपणापासून ती सवय लागून गेलेली आहे. त्याच्यामुळे ते कधी कधी असं होतं ना, आपल्याला लागलेलं सवय आपल्याला बदलत नाही, त्यातलाच काहीसा प्रकार आहे हा. त्याच्यामुळे आम्हाला आवाजावं बोलायची सवय झाली. आणि मग इथं आता हे जेवण वगैरे झालं होतं, त्याच्यामुळे बाहेर जाऊन बसले होते आवरून सगळे. इकडं तिकडं आंब्याची झाडं वगैरे बघायचं त्यांचं चालू होतं. तर म्हटलं चला आता झाले आवरून तर बाहेर जाऊया आपण पण. तर अगोदर अक्कांच्या पाया पडून घ्यावं म्हटलं आणि बाहेर जाऊ. भाऊ पण बाहेर आहेत ना, तर त्यांच्याही पाया पडायचं होतं. तर निघाले बाहेर आता.
मी म्हणते.
अर्धात कट करते.
डिकीत बसायचं म्हणते.
काय डिकीत कशाला?
डिकीत बसायचं म्हणते.
ए चला असता, चला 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 लवकर, चलो चल चला, बर बर चल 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 चल. भाऊ कसं स्माईल, it's okay. चला. हम्म
चप्पलच नाही बस.
हा आ घेतलंय बाबा, सगळं घेतलंय. चला सामान माग व्यवस्थित ठेवा फक्त. हा भाऊ चला. नाही लिंबू ना कशाला आता माग ठेवा हो व्यवस्थित, पिशव्या हालू देऊ नका. अरे काय झालं? ए आस्ता तू मागे ये माझ्यासोबत, आपण दोघी पाठी मागे बसू. थांबा थांबा एक मिनिट. होय <laughs> पिशवी हालत नाही ना, ती पांढरी पिशवी मध्ये ठेवावी. चला काय ए हा धर, टक टक तिकडं तिकडं बघते काय म्हणते.
बसूस तर धर.
आजोबाला बसू दे, तुम्ही या सगळे मागं. सगळे या पाठीमागं. चला सगळे या पटपट.
इथं असं झालं होतं की गाडीमध्ये पुढच्या सीटवर ना आरव असता आणि आयुष तिघांनाही बसायचं होतं, त्याच्यामुळे ते रडत होते आणि तिघांना एका सीटवर कसं बसवायचं म्हणून मी म्हटलं चला भाऊंना स्टॉपपर्यंत घ्यायचं होतं गाडीमध्ये बसवून, त्यांना तिथं सोडायचं होतं, म्हणून म्हटलं मुलांना चला तुम्ही तिघेही पाठीमागे बसा माझ्यासोबत, पुढे आजोबांना बसू द्या. तर इथं बघा भाऊ बसलेले आहेत पुढं गाडीमध्ये.
ए गो- दिदा.
असता बाय कर मामाला.
बाय.
इकडं बाय.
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 बघू गो दिदू.
इकडं
बाय.
पेल्या.
मामी
बाय बाय. पिला ना.
बाय.
Bye bye.
या बर का परत.
होय.
Bye <laughs>
हा चला बघू.
मागं सगळं की.
हा अक्का चला.
बाय बाय.
हा थांबा थांबा.
मामा मामी मामा.
होय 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 बाय.
आणि इथं काय मग आता आवरून निघालो आम्ही. आणि सृष्टीवहिनी आज दुपारीच रडत होत्या की मी जाणार आहे म्हणून, तर म्हटलं आता काय किती दिवस राहणार ना, आठ दिवस राहिले मी आणि मग आता निघाले. विक्रम भैयाही नव्हते, ते गेले होते.
हा बाय कर, bye bye.
bye
Bye bye. चला.
<laughs>
ए मला दे चप्पल.
मी भाऊजींची घातली.
चला.
चला येऊ का, बाय.
बाय.
चला मग काय आता घर सगळं रिकामं झालं. भाऊंना तर अगोदरच करमेना असं झालं होतं की आम्ही जाणार आहे म्हणून.
आलो बाबा.
Bye bye. कधी येणार?
आणि इथं तुम्ही बघितलंच भाऊंनी पण एवढूसा चेहरा केला होता की मी चालले म्हणून, पण आता काय करणार, किती दिवस थांबणार ना. मग भाऊंना स्टॉपला सोडलं, ते फिरायला आले होते, त्यांना तिथं सोडलं आणि मग आता आम्ही तिथून निघालो पुढं.
आता काय जरा दिसायचं. हा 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 चलो बघू आयुष, आरव. हा
मग आम्ही आलो परत नंतर आणि इथं बघू शकता आम्ही घरी पोचलेलो आहे सुद्धा. आणि इथं काय झालं की ज्यावेळेस गाडी आम्ही इथं पुलावरून घराकडे घेत होतो तर खिडकीत लक्ष गेलं. तर तुम्हाला माहिती आहे रोहिणीनं ब्लॉगिंग सुरू केलेलं आहे, तर हे बघा ती खिडकीतून शूट घेत होती आणि त्याच्यामुळे आम्ही हसत होतो आणि माझं पण इकडून शूट चालू होतं आणि तिचंही तिकडून शूट चालू होतं. तर हे बघा इथं दिसतंय.
असता घराला कुठं?
बाहेरची लाईट बंद आहे का? टॉर्च दिसत नाही काहीच. धर हे घे काकींना. आता त्यालाच घ्यायचं. थांब थांब थांब.
हा बरोबर आहे.
बॅग उतरली.
द्या.
मग पाणी दे पाणी. झालं का भेटून मायलिकींच?
तिथं आल्यानंतर भेटायची उत्सुकता सगळ्यांना ती वेगळीच होती आणि तिकडून येताना घरी तिथं सगळे नाराज होते, मग त्यामुळे अर्ध लक्ष माझं तिकडेही लागलं होतं. पण आता ठीक आहे, चालणारच नाही का. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.